राजकारण, समाजकारण आणि अर्थकारण हे सगळं जातीवर चाललेलं आहे आणि हे सर्वांचं लक्ष जातीवर गेलेलं लक्ष आम्हाला मातीवर आणायचं आहे, कारण ही माती पिकली, हा शेतकरी टिकला तर हे सगळं टिकणार आहे. म्हणून आज पंढरपूर तालुक्यातील सर्व शेतकरी, सर्व शेतकरी चळवळीत, सामाजिक चळवळीत काम करणारे सगळ्या कार्यकर्त्यांनी आवाहन केलं आणि रेस्ट हाऊसला मिटिंग बोलवली होती. त्या मिटिंगला आम्ही सर्वजण उपस्थित राहिलेलो आहे. गेल्या अनेक वर्षापासून ऊस दराचा संघर्ष या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि तो याही वर्षी या ऊस आंदोलनाचा संघर्ष पंढरपूर तालुक्यामध्ये पेटवण्यासाठी हे सर्व शिलेदार उपस्थित झालेले आहेत आणि त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. आणि इथून पुढचा हंगाम सुरू होण्याआधी ऊस दर काय असावा, ऊस दराची मागणी काय असावी, मागच्या वर्षीचा ऊस दर काय असावा, यासाठी आमची बैठक झालेली आहे आणि यामध्ये काही निर्णय या ठिकाणी आम्ही घेतलेले आहेत. ते निर्णय आता आमच्या सर्वांच्या वतीनं अध्यक्ष जाहीर करतील.
खरं तर खास करून सगळ्या शेतकरी संघटनेच्या समोर तुम्हाला एक प्रश्न आहे. तर तुम्ही आज कारखान्याचे एका संचालक म्हणून काम करताय. अनेक या मतदारसंघामध्ये असे पंढरपूरमध्ये एक प्रश्न आहे की लोकांना आता शेतकरी संघटनेतली कामं, संघटनेत काम करणारी माणसं आज संचालक पदावर काम करायला ती तुम्हाला त्याचा काय अडचण येणार आहे दर जाहीर करताना? पहिल्यांदा प्रश्न.
खरं तर माझा उगम हा चळवळीतला आहे. शेतकरी चळवळीत शेतकऱ्यांनी मला मोठं केलं म्हणूनच मी त्या पदापर्यंत पोहोचलेलो आहे. विठ्ठल कारखाना हा गेल्या 2 वर्षापासून या मला वाटतं 2021 आणि 19ला बंद होता आणि तो कारखाना कुठंतरी राज्य सहकारी बँक जप्त करायला निघालेली होती. मग तो कारखाना आपला शेतकऱ्याचा आहे, आपल्या शेतकऱ्याच्या पैशाच्या घामातून उभा राहिलेला आहे. म्हणून अशाच प्रकारे एक संघटन तिथं तयार झालं. तिथं आबा असतील, रोंगेसर असतील, आम्ही शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी असेल, आम्ही सर्वांचीच भावना होती की तो कारखाना शेतकऱ्याचा राहिला पाहिजे, चालू झाला पाहिजे. म्हणून आम्ही सर्वांनी एकत्र येऊन एक पॅनल उभा केला होता. त्या पॅनलला शेतकऱ्यांनी निवडून दिलं. तिथं शेतकऱ्याचे आम्ही दोघं तर आहोत आणि अजून 3-4 संचालक आमच्या संघटनेचे आहेत. शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आम्हाला काम करण्याची संधी दिली आणि त्या संधी दिल्यानंतर काय परिणाम झाला हे गेल्या 3 वर्षात आपण सर्वांनी बघत आहात. चांगला ऊसाच दराची स्पर्धा लागली, आपल्या सभासदाचा ऊस चांगल्या प्रकारे गाळप झाला, आपली शेतकऱ्याची एक जप्त होणारी संस्था आज आपली तिथं डोलानं काम करते. परंतु एवढ्यावर थांबून चालणार नाही, म्हणून या संघटनेतल्या चळवळीतल्या सगळ्या लोकांनी आम्हाला आव्हान केलं, काल फोन केले, बोलवलं, म्हणून आम्ही इथं उपस्थित राहिलेलो आहे. आमचं मूळ हे चळवळ आहे, त्यामुळे आम्ही आमच्या मुळापासून बाजूला जाणार नाही.
काय असणार आहे संघटनेची रणनीती, काय असणार आहे, कशा पद्धतीने तुमच्या तारखा जाहीर झाल्या, त्या कितीपर्यंत दरांची मागणी आहे तुमची?
आज पंढरपूर तालुक्यातील सर्वच चळवळीमध्ये काम करणाऱ्या संघांना एकत्र बोलण्याचं काम आम्ही आज केलेलं आहे. आमच्या आज या ठिकाणी पंढरपूर येथे रेस्ट हाऊसला मिटिंग झाली.
आणि मिटिंग झाल्यानंतर सर्व संघटने पदाधिकारी एका ठिकाणी आलो. याचं कारण जर ऊसाच्या बाबतीत दराबाबतीत जर कारखानदारांना स्पर्धा केली असतं तर आमचा जन्म झाला नसता. परंतु हे काय झालं, कारखान्या राजकारणात येत असताना एकामेकाला शिवा घालायच्या. ज्यावेळेस शेतकऱ्याच्या बाबतीत का निर्णय घ्यायचा असेल किंवा शेतकऱ्याला दर द्यायचा असेल तर एकामेकाच्या मांडीवर मांडून बसायचं आणि दर ठरवायची भूमिका त्यांच्या कारखानदाराची. म्हणून आम्ही ठरवलं, तुम्ही जर वेगळ्या वेगळ्या संघटनेत काम करत असाल तर आपला उद्देश एक आहे आणि एक उद्देश आपण एकत्र आल्याशिवाय ह्या शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही. कारण गेले 10, 15, 20 वर्ष झालं ही सगळी चळवळीत काम करणारे कार्यकर्ते आहेत. आम्ही ज्यावेळेस 560चा ऊसा दर होता त्यावेळेस आम्ही महाराष्ट्रात सोलापूर जिल्हा असेल, महाराष्ट्राभर असेल किंवा पंढरपूर तालुक्यामध्ये आम्ही घराघरात गावागावात जाऊन तिथल्या शेतकऱ्याच्या पोराला ऊसाच्या कणाकणाचा अभ्यास शिकवण्याचं काम केलं. शेतकऱ्याची पोरं लढायला शिकवली. म्हणून आज 550 वर आम्ही 2800 2900 3000 रुपये आम्ही घेत आहे. खरं तर एका बाजूला बघितलं तर महाराष्ट्रामध्ये हा सोलापूर जिल्हा ऊसाबाबतीत एक नंबर आहे, कारखानदाराबाबतीत एक नंबर आहे, परंतु दराबाबतीत 3-4 नंबरला का राहतो? आज एका बाजूला जर काय झालं तर माझा शेतकऱ्याची पोरं लढायला थांबलेली आहेत. म्हणून त्यांना एकत्र करून आम्ही येत्या 15 नोव्हेंबरला आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं त्या ठिकाणी ऊस परिषद पंढरपूरमध्ये घेणार आहे. सगळ्या शेतकरी संघटना सगळे जे जे काय आम्हाला पाठिंबा देतील सगळ्याला बरोबर घेऊन आम्ही त्या ठिकाणी ऊसाचा दर 15 नोव्हेंबरच्या ऊस परिषदेमध्ये आम्ही जाहीर करू. आणि ज्या ज्या कारखान्याने मागचं अनेक बिले दिलेली नाहीत अशा कारखान्याला आम्ही उद्यापासूनच धडा शिकवणार आहे आणि त्या कारखान्यावर गेटवर जाऊन त्यांना आम्ही निवेदन देणार आहे आणि आम्ही त्यांना वेळ देणार आहे. आणि त्या वेळेमध्ये त्यांनी बिलं नाही दिली त्या कारखान्याच्या संबंधित चेअरमन असेल किंवा संचालक असेल त्यांना आम्ही घराबाहेर पडू देणार नाही. ही भूमिका सर्वांनी आम्ही घेतलेली आहे. आणि ह्या वर्षी आमचा ऊसा दर इतर जिल्ह्यापेक्षा एकदम विक्रमी असणार आहे. जसा सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दर मिळतो तोच दर आमच्या सोलापूर जिल्ह्याला का मिळत नाही, ही भूमिका सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. आम्ही सगळे गट तट पक्ष बाजूला ठेवलेले आहेत आणि हे सगळे राज्याचे नेतृत्व बाजूला ठेवून आपल्या सोलापूर जिल्ह्यासाठी इथल्या शेतकऱ्यासाठी सगळ्या संघटना एकत्र करून आम्ही मतभेद बाजूला ठेवून 15 तारखेपासून आम्ही ह्या कारखान्याला आवाहन करणार आहे की तुम्ही ह्या वर्षीचा दर किती देणार आहे, फायनल पहिली उचल काय असणार आहे आणि फायनल काय असणार हे जाहीर करा. जर तुम्ही 15 तारखेला जर जाहीर नाही केलं तर 15 तारखेला आम्ही जो आम्ही पाहिजे तो दर आम्ही ह्या शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या अपेक्षेप्रमाणे घेऊन दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मग.